आता हा.
हाय, हॅलो, नमस्कार.
हा.
आम्ही चाललो आहे बाहेर थोडंसं फिरायला, तरी येतो आम्ही फिरून.
चला तर मग आज आम्ही चाललेलो आहो वझर डॅम वरती. तर अ, वझर डॅम आम्ही एवढं परतवाड्याच्या जवळ असून कधी बघितला नाही. आज आमचे हे आम्हाला दाखवत आहेत. हो हो, इकडे बघ, इकडे बघ. वा बघ, सॉन्ग लावला सॉन्ग. आहा. सो चला मग काय आहे तिथे बघू. मॅडमचं असं काहीसं चालू आहे आणि तिला नुसतं इच्छा बटणा दाबायच्या असतात. हो ना ग स्वानंदी? हा, असं कशात घाला लागते ते?
अरे तिकून बसणार तू.
अरे बापरे, बघा ना हिचा कारागिरीपणा बघा ना. बापरे बापरे बापरे, बघा बघा, केलं तिनं बंद, <laughs> आवाज कमी करून टाकला. गर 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 बटनाच दाबत राहते ना हे.
झालं का?
यो तू माझ्यावर यो.
होय मागं.
नाही, तिला तिथेच पाहिजे, तिला तिथेच पाहिजे. आई तुला बोलवत आहे, जातं का आईकडे?
तो गेट लावला का? लॉक करून राहिलो मी आता गेट.
हो.
हिचं पोरगं आहे काय?
हो.
खतरा आहे हो.
अरे बघा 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 ना कशात घालून राहिली ती, बघा ना. परतवाड्यावरून काही किलोमीटरवरती वझर डॅम आहे, तो आम्ही बघायला निघालो होतो. आणि बघायला निघालो तर सेम आम्ही दत्तजिरीला जसं गेलो होतो, जसं निसर्गरम्य वातावरण होतं, पहाड वगैरे दिसत होते, सेम तसंच वातावरण होतं. याआधी आम्ही दत्तजिरी येथे गेलो होतो. इतकं सुंदर वातावरण आणि इतकं निसर्गरम्य वातावरण होतं. तुम्ही तो व्लॉग बघायला अजिबात विसरू नका. याआधी आम्ही तिथेच गेलो होतो. इथला तरी अनुभव माझा थोडासा घाबरट आहे, कारण तुम्ही पुढे बघालच काय होते. वझर डॅमवरील वातावरण खूप छान होतं, खूप निसर्गरम्य वातावरण होतं, खूप पहाड होता आणि पहाडातलं वातावरण तर एक नंबर होतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला सूर्यास्त बघायला मिळायला, इतका सुंदर वातावरणात सूर्यास्त मिळाला बघायला. असा सुंदर आग सुंदर असा आगीचा गोळा जसा काही बुडत आहे असा सूर्यास्त आम्हाला बघायला मिळाला. फक्त प्रॉब्लेम एकच झाला की ते इतकं वरती होतं, इतकं वरती होतं आणि तिथे अशा घटना घडलेल्या आहेत काही ज्या की आणि भरपूर अशा ऐकलेल्या आहेत, म्हणून खूप घाबरल्यासारखं होत होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोबत स्वानंदी होती, त्याच्यामुळे लहान बाळ असले असलेल्यांनी तिथे जायचंच नाही. माझं तर म्हणणं आहे त्या डॅमवरती अशा ठिकाणी नाही जायचं. आमचं काहीतरी चुकी झाली की आम्ही तिथे गेलो. हे बघा, हे तुम्हाला पुढे जे दिसत आहे हे चार दरवाजे आहेत आपल्या डॅमचे, वझरच्या डॅमचे. खूप सुंदर. याच्यामधून तर पावसाळ्यात धबधब्यासारखे असे वाहतात ते. आणि या पुलावरून सुद्धा पाणी असते. हे बघा, हे चार दरवाजे आहेत. चला आम्ही आलेलो आहोत आता वझर डॅम वरती.
डॅम तर तिकडे भरपूर दूर आहे, पण इथे निसर्गरम्य वातावरणच खूप सुंदर आहे. आम्ही पूर्ण पहाडात आहे, पूर्ण गाडी व्यवस्थित लावणं चालू आहे सध्या तरी, कारण सिंगल वाट आहे, दहा फुटाचाच रस्ता आहे. आता इथून आम्हाला वरती जायचं आहे, तर चला आता जाऊ वरती. पण भीती वाटत आहे, फर्स्ट टाइम आली ना मी अशा ठिकाणी, म्हणून भीती वाटत आहे. याच्या आधी मी एवढा जवळ असून परतवाड्यामध्ये कधीच मी वझर डॅम बघितलेला नाही आहे, कधीच नाही. वझर डॅम नाही बघितला, दत्तजिरीला गेली होती मी तेही नाही बघितली. अजून भरपूर असे ठिकाण आहेत जे की नाही बघितले. आणि इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्य सूर्यास्त होताना दिसणार आहे आपल्याला, कारण आपण आधीच आम्ही ठरवलं होतं की आपण संध्याकाळच्या पहारी जाऊ आणि आता सूर्यास्त दिसणार आहे, तर तोही आपण रेकॉर्ड करू.
बाथरूम करण्याचा.
सो चला मग आता वरती जाऊ आणि डॅमचा आनंद घेऊ. माझा भाऊ या रस्त्याने भरपूर वेळा यायचा, भरपूर वेळा यायचा या इथे. तो जेव्हा पो पोलीस भरती देत होता तेव्हा इथे काय रनिंग वगैरे करायला येत होता. तर त्याने सांगितलं की इथे खेकडे आणि साप भरपूर आहेत म्हणे. आणि स्वानंदी बघा, काहीच नाही वाटत आहे, काहीच नाही. हम्म हम्म काय झालं तुझ्या कानाला? काय झालं पिल्लू?
कडीच घ्या आणि हिंडा,
हा कडेवर घ्या आणि फिरा फक्त बस.
कडेवर घ्या आणि फिरा.
आणि इथे बघा कशाचं तरी बांधकाम वगैरे पण चालू आहे, भरपूर असा माल वगैरे आणून टाकलेला आहे. हे येत नाहीत का दोघं जण? या ना तुम्ही. आहो आहो, यांचं चालू आहे काहीतरी, काय माहित काय चालू आहे. चला म्हणा पटकन मग.
तो राम मस्त एकटे चक्कर मार.
हम्म. हा वझर डॅम पूर्ण पूर्ण पहाडामध्ये कोरलेला होता आणि त्याचं भरपूर ठिकाणी बांधकाम सुद्धा चालू होतं. आजूबाजूने पहाड होता आणि आता तिथे रस्ता बांधणं चालू होता. आम्ही ज्या कच्च्या रस्त्याने चाललो तो कच्चा रस्ता बांधणं चालू होता, पण भरपूर उंचावरती चढायचं होतं. खूप कसरत करावी लागली आम्हाला. आणखी परत आज उंचावरच चढायचं आहे. बघा यांना आलाय दम. आला का हो? पायाची वाट लागते आपल्या.
गाडी किती लहान दिसते हो इथून.
दुरून छोटीच दिसत असते ती आमची गाडी.
गाडी का अजून बारीक दिसते वर गेल्या, अजून बारीक दिसते.
हा कधी वरून? पण राम कसं वाटत आहे?
लय वेळा आला मी, माया हेच आहे.
भरपूर वेळा आलाय का हो?
मला वाटलं तेव्हा इथं येत असतो मी.
मी आलो आहे ह्याच्या आधी.
आ हा हा एकच दा. मग मला कोण नाही घेऊन आले तुम्ही? थांब ना हो, मला घेऊन उचलून चाल ना घेऊन.
तो विषय वेगळा होता.
उचलून घेऊन चालता का? का उचलून नाही आले पाहिजे पण.
वाईट रस्ता आहे हा, तेवढा काही हे नाही.
अरे लय उंचावर आता बोलत नाही मी.
बोल ना.
धावत धावत निघा लागते मला तिथून. म्हणजे पाच पाच सहा सेट मला का तिथपर्यंत.
बाकीच्या संग जमतच नाही आता. दोन दोन कोण जमते?
लय उंच चढणं झालं हे. बघा सनसेट पण होऊन राहिला. हा
गाडी तर खेळण्यासारखी ठेवल्यासारखी वाटून राहिली ते.
हा
लवकर यायला लागते, टाइम केला.
मी बसतो कारण आता चक्कर यायला लागले. बघा किती खोल आहे, खूप खोल आहे. एवढा खोल, एवढा खोल रस्ता चढत आलो आम्ही. मला तर आता चक्कर येत आहे आणि अशा कानात शिट्ट्या वाजत आहे सुर. अरे बापरे, मला तर असं वाटत आहे नका हो गाडीसोबत खेळवाड नका करू.
पाय इथून टच करते इकडे पाय, इथून टच करते म्हटलं ते.
आता असं वाटून राहिलं फालतू आली. खूप त्रास होत आहे. बघा ना किती खोल आहे, किती दूर आहे. गाडी तर दिसतही नाही आहे. तिकडे लांब आहे आमची गाडी आतमध्ये. ते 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 ती गाडी तिथून पैदल आलो. झालं आता पाचशे फूट राहिलं. चला
हा जो पैप आहे ना, हा पैप, त्या पैपापासून समोर गेट पण एक हजार मीटरचा आहे पुरा ट्रॅक आहे.
भाऊजी घायल झाले. घायल म्हणजे बस. हे बाय ना हा शानंदा कसा येऊन टपकला. अरे बाप, काय अथांग पाणी आहे आई. बाप रे. हा हा बाप रे बाप रे.
तू कर तू कर
हा बाई पडले असू शकते ना.
उकळू शकते पाय नाही आवडलं स्वतः.
वा बघ किती छान.
आपण म्हणतो
बस झाला आहे त्या गोष्टी बंद कर. बघ ती बघ कशी गाडी आणून राहिले टू व्हीलर.
हो.
ते तिकडे दिसत आहे एक टू व्हीलर येताना.
हा, ते ते पोट्टे आहेत ना असे नाही, तिचे तिघ जण गेले नाहीत का?
हा हा
ते होय.
ते आहेत ना ते चालले.
चालले वाटते ते बहुतेक. छान आहे पण सनसेट गेला आपला. आता आपण या रस्त्याने येत नाही रे भाऊ, आपण तिकडून कुकडून जाऊ.
हा रस्ता झाले.
तुम्ही बघू शकता किती पाणी आहे इकडे. माझा हात धरा. <laughs> भयानक पाणी आहे, अथांग एकदम. आणि इकडे तर पूर्ण खोल म्हणजे पहाडात आहे हे पूर्ण कोरलेलं. आणि आता आम्ही चाललो दरवाजे बघायला. आणि ते बघा सनसेट होत आहे खूप छान. दरवाजे बघून घेतो कारण पटकनच रात्र होते, कारण आता हिवाळ्याचे दिवस आहे तर लवकरच सूर्यास्त होते. सो चला आता आपण पटकन दरवाजे बघून घेऊ आणि निघू मग पटकन.
इथून उतरायला काय नाही, इथून पाय घसरतात, खाली पडते म्हणून म्हणून नाही जात.
हो का, म्हणून रस्त्यानं जावं लागते ना.
तर आहे ना तो एक शॉट.
शॉर्टकट आहे इथून उतरायला, पण इथून पाय घसरायची भीती आहे. जर सपोज पाय वगैरे घसरला तर आपण डायरेक्ट खालपर्यंत घस घासतच जाऊ, म्हणून यानेच जावं लागतं. तर चला आता दरवाजे बघून घेऊ आणि नंतर मग जायचं आहे पटकन, <laughs> कारण की रात्र व्हायच्या आधी इकडे खूप जंगली जनावरं वगैरे यायची भीती आहे. हे बघा सनसेट होत आहे. फायनली पाचशे सहाशे सातशे फूट वरती आम्ही पोहोचलो आणि इतका भयानक थकल्यासारखं वाटत होतं आणि इतकं मला तर चक्कर पण यायला लागले होते आणि पूर्ण हालत खराब झाली होती. माझा तर अनुभव खूपच भयानक होता इथला, कारण की तिथे भरपूर अशा डरावण्या गोष्टी घडलेल्या आहेत. खूप जणांची त्या डॅमवरती जीवसुद्धा गेलेली आहेत आणि ते आम्ही ऐकण्यात आहे, म्हणून मला खूप जास्त भीती वाटत होती. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडे छोटं बाळ होतं स्वानंदी, त्याच्यामुळे थोडी जास्तच भीती वाटत होती. आणि हा जो तुम्ही व्हिडिओ बघत आहे हा संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यानचा आहे आणि अगदी आम्ही उतरल्यानंतर पाच मिनिटाच्या आतच दिवस मावळला होता. त्याच्यामुळेच आम्ही लवकर लवकर जाण्याचा आणि बघण्याचा प्रयत्न करत होतो. जसं पाहिजे तसं आम्ही फुल एन्जॉय केलं नाही, कारण की खूपच घाबरल्यासारखं होत होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वानंदी माझ्या आईकडून कोणाकडेच जायला तयार नव्हती आणि त्या नदीकडून, नदी नाही म्हणू शकत आपण त्याला, धरण म्हणू शकतो, त्या धरणाकडून इतक्या थंड वारा वाहत होत्या की बस सोडूनच द्या, खूपच थरथराट अशी थंडी वाजत होती. आणि हे बघा किती छान हे दृश्य आम्हाला सूर्यास्त होताना बघायला मिळालं आणि खूप छान वाटलं ते बघताना. आणि सेफ्टी तिथे काहीच नाही आहे, इकडून पण सेफ्टी नाही, तिकडून पण सेफ्टी नाही आहे. इकडून खाली उतरतो तिकडून पण नाही आणि धरणाच्या इकडून पण काहीच सेफ्टी नाही आहे.
आता आम्ही चाललो आहे.
कारण संध्याकाळ व्हायला आली आहे, जास्त वेळपर्यंत इथे थांबणं थोडं रिस्की वाटत आहे. काही होत नाही पण घाबरलेलं कधी बरं. आणि गारवा खूप आहे, खूप जास्त हवा चालू आहे आणि थंडी गार अशी हवा आहे. हे बघा इकडनीच हवा येत आहे जास्तीत जास्त या पहाडातून आणि या नदीतून. तर चला आपण आता जाऊया. सूर्यास्त पूर्ण झालेला आहे, पूर्ण थोडासा बाकी आहे, एवढूसा अर्धा सूर्य. तर चला आता यांची भरपूर बडबड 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 चालू आहे.
तलाव नाही बरं, फक्त पाणी हे वालं.
आता जाताना तर छान मस्त उतार आहे, पटापट जाणं होते.
इथेही मिळतं कासवांची, पण तलावात नाही हा,
पण अशा रिस्की ठिकाणी मी अजून आली नाही आहे आणि मला जास्त यायला आवडत पण नाही, कारण मी आधीच थोडीशी माझं नेचरच असं आहे की थोडंसं घाबरट आहे, मी काही जास्त अशा ठिकाणी जात नसते.
कारण त्या त्या पाण्यात त्या पाण्याला काही चैतन्य नसते. खोल आहे दोनशे अडीच दोनशे अडीचशे फूटच्या कशी. मी काय म्हणतो, हे जे पहाड एक्स्ट्रा बनवले आहेत की नाही, त्याच्यामुळे अंधार आहे का खाली एवढं खोल आहे त्या अंदर.
पण आता आज यांची इच्छा होती, माझ्या आईची आणि माझ्या भावाची आणि यांची पण, आमच्या आहोची, म्हणून आली. माझं तर घरीच इच्छा नव्हती, मी म्हटलंय मी येत नाही, तर हे म्हणत होते की तू नाही आली तरी आम्ही जातो.
तुला काय वाटलं अंदर? तू ना अंदर अंदर जाईल तर मेन मधात गेल्यावर लय खोल आहे ना.
जर हे इकडे आले असते तर माझं काही मन घरी लागलं नसतं, म्हणून शेवटी मी म्हटलं चला यांच्यासोबत जरी गेलो ना तरी बरं राहील, कारण घरी याच्यापेक्षा मला घाबरल्यासारखं होत होतं म्हणून.
थोडं थोडं जवळच आहे, चालणार
एकदम जर तिकडून गप्पन पाणी आलं तर ठोका देत नाही आले, म्हणून ते स्टेप बाय स्टेप बनवून
तर चला, खूप छान नेचर आहे, खूप छान केलं एन्जॉय जेवढं करायचं होतं तेवढं. इकडे पाणी आहे छान, खूप छान आहे.
खालून जाळी वाढते त्याची, म्हणजे खालून त्याला
तर चला मग आता खाली गाडीमध्ये, गाडीपर्यंत तरी गेलो पाहिजे अंधार पडायच्या आत.
जेवढं खाली खोला तेवढं अंदर
सहा वाजत आले आणि आम्ही आता निघालो. इतका पालथा रस्ता आहे, पूर्ण खालीच तोल चालला आमचा.
तसं चालू पाहिजे ना.
मी तर कॅमेऱ्याकडे बघू पण नाही शकत, खालीच बघणं आवश्यक आहे. आणि स्वानंदी अजिबात नाही राहून राहिली, अजिबात नाही. इतकी चिडचिड करत आहे ती, भयानक चिडचिड करत आहे. आणि इकडे रस्ता एकदम असा खालीच लोटत आहे रस्ता, डेंजर आहे. हो खरंच लोटत आहे. हसून राहिले हे सगळेजण.
राम दोन मिनिटं
बापरे. चला गाडी आहे अधिक एक किलोमीटर टाइम आहे अजून गाडी यायला.
राम राम राम, लेकरासोबत नको मजा करू.
चला ग्रॅव्हिटी हे बघा, आम्ही आपाप धावून राहिलो सगळेजण, सगळेजण आपाप धावून राहिलो आम्ही.
एक किलोमीटर. हा हो ना, असं
ग्रॅव्हिटी आहे याच्यामध्ये.
राम पाहिजे तुझ्या दात गीत तिच्या होटात हे होईल.
राम राम तिला बघशील.
राम तिच्या होटात म्हणतं दात गीत हे होईल.
झालं, आलो आलो आलो. माझा घसा इतका सुकला, मला पाणी द्या बरं. इतकं भयानक थकल्यासारखं वाटत आहे.
बैल पाणी दे बरं अश्विनी, डबा डबा दे बरं पैसा घे बरं बाबा पाणी, पाणी पे बरं.
हा सानू दीदीला पण दे.
हो मम्मा पे मम्मा, गाणी लावते ना, गाणे गाणे लावते ना, मम्मा पे ना.
आजच्यासारखं थकल्यासारखं वाटूनच नाही राहिलं. एवढा दूर जाणून खाली आहे ना.
ती पोरगी अशी तू घे ना या घोट लाव रे, लाव रे गाणे.
या पटकन स्टार्ट करा कारण अंधार झालेला आहे.
भाऊजी
काही नाही, गाणे लावून.
चला आम्ही वझरवरून चाललो होतो, गौरखेडा कुंभी आला आणि मी माझ्या बेस्ट फ्रेंडच्या घरी आलेली आहे.
काळाला लावली ना. मग मी तेच तर म्हटलं, मग तुम्ही भिंत काढली की
इकडे बघ ही आहे अंकिता, माझी बेस्ट फ्रेंड.
काढली असं काढा लागतं ना मला आता.
आम्ही कॉलेजमध्ये होतो एकत्र, तेव्हापासून आमची मैत्री झाली आणि तिचं प्रेमात रूपांतर झालेलं आहे.
हा हा असं काढा लागतं ना. हे तुम्ही हे तुम्ही मोठी काढली, एवढी मोठी नाही काढा लागत होती. मिशिंगवाली किती
तर आम्ही इथं आलेलो आहे आणि स्वानंदी आली तेव्हापासून तिच्याच जवळ आहे.
म्हणून मग
म्हणून पिल्लू, मावशी आवडली? शानू दीदी आवडली आवडली?
एवढं केलं ना मग राव कोणाचं झालं ते बिलकुल कोणाचं नाव आलं मग?
हो जय
ते यायचं पहिलं कोणाचं नाव आलं आता तुमच्या नाव आलं.
इकडे बघ, हाय कर पिल्लू, हाय कर इकडे, हाय कर, हाय कर. तू कुठं आली? तू मावशीच्या घरी, मावशीच्या घरी आली.
बरं केलं जागा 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 तशी जागा तुमच्या नावानं करून तिच्या हातावर दे, तिच्या हातावर दे.
बाबा आले. आ भुरू दे तिच्या हातावर दे.
तिचे दंडे ते
घे घे शानू दीदी घे.
नाही म्हणते ना.
नाही म्हणते शानू, घे ना पिल्लू. हाय भुरू पाय ना, भुरू पाय ना. किती क्यूट आहे रे पिल्लू भुरू. हो भुरू आहे मा, भुरू आहे, हो भुरू आहे मा. हे बघ इकडे किती सारे भुरू आहे. माय घोळणं चालू आहे तिच्या.
पाहून राह पाहून राहिली ते पिल्लूचा आवाज येऊ राहिला, तुला आवाज येऊ राहिला.
माय किती मायचा जीव मोठा बेकार असते.
आवाज देऊन राहिला तो तिचा पिल्लू पिल्लू पाहून राहिली ते.
दे देऊन, दे देऊन तिचं पिल्लू, दे देऊन माय, दे देऊन, दे देऊन.
घे अंकिता, देऊन दे, देऊन दे, देऊन दे, देऊन दे.
तिचं लखलख करून राहिलं तिचा जीव. घे बाई, दिला तुला.
कसे अंदर नेते आता.
घे ग बाई, घे.
मोठी पिल्लं आहे पण ते.
अग बाई, एवढं सगळं अंडी एकटीनच दिले का मग तिनं?
नाही हो, सगळीचे जमा केले.
मग हे एकटीच घोडते का?
नाही, एकटीनच दिले तिनं. चोवीस पंचवीस एकटी देते ते.
मग किती दिवसातून?
एक दिवसात एक रोजचं एक.
हे बघा माझ्या फ्रेंडच्या घरी किती छान अशी तुळजा भवानीची मूर्ती आहे.
सकाळी मेथीचे पा- पराठे केले होते आज सकाळी.
हा हा हा, एखाद केजीची आहे अंकिता, खूपच सुंदर आहे. मी आणली, छोटीशी आहे. ह्या बघा माझ्या स्वानंदी मॅडम लाईट सोबत खेळत आहे. आणि आम्ही आलो आता फायनली घरी. इतकी कसरत केल्यासारखं वाटत आहे, सोडूनच दे. आणि माझ्या पायामध्ये खूपच गोळे येऊन राहिले. माझी तर ॲसिडिटी वाढली, ते वरती चढू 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 इतकं वरती चढायला लागलं. नाही, खूपच वरती चढायला लागलं. तरी ठीक आहे, छान आहे. ज्याला म्हणजे कोणाला जर आवड असेल अशा कोणत्या पर्यटन स्थळी जायची आणि तिथे बघायची तर कोणी जाऊ शकते. माझं नेचरच मी तुम्हाला जसं की सांगितलं आधीच घाबरट आहे, म्हणून चला बरं वाटत आहे घरी आल्यानंतर, शांतता वाटत आहे.
व्हिडिओ घेऊन तयार झाली म्हणा, पण टाकायला कंपनच नाही.
व्हिडिओज भरपूर आहेत आपले, भरपूर. आली तेव्हापासून व्हिडिओज माझे जसेच्या तसे आहेत, एडिटच केले नाही मी, कारण वेळच नाही आहे मला एडिट करायला. हे बघा स्वानंदी, एकही व्हिडिओ मी अजूनपर्यंत टाकला नाही. एक शॉर्ट टाकला होता, तेव्हापासून एकही व्हिडिओ नाही टाकला. आता जाऊ द्या, जसं जसा वेळ भेटीन तसे तसे सगळे व्हिडिओ येतील हळूहळू. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तर मला सांगा, आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. सो चला बाय.